भावाचं लग्न झालं की भाऊ बहिणीला विसरून जातो. अशीच एक भावाच्या प्रेमाला मुकलेली बहीण एका कवितेतून वर्णन करते. गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ, गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. नको तुझी साडी, नको पैसा नाणी. ती बहीण आपल्या भावाला या शब्दातून, या कवितेतून विनवणी करते की दादा अरे नको तुझी साडी, नको पैसा नाणी, तुझ्या सुखासाठी करते देवाकडं मागणी. गरीब आहे रे दादा मी, तरी पण सांग ना तुला कोणत्या रंगाचा शर्ट घेऊ. सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. तुझ्या दाजीचं काम गेले बघ दादा, म्हणून दुसऱ्याच्या शेतात कामाला जाते. तुझ्या दाजीचं काम गेले बघ दादा, म्हणून दुसऱ्याच्या शेतात कामाला जाते. तळ हातावर फोड येताच मला तुझी आठवण येते. शेवटी माझंच नशीब आहे, तू नकोस वाईट वाटून घेऊ. शेवटी माझंच नशीब आहे, तू नकोस वाईट वाटून घेऊ. सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. तू फोन उचलत नाहीस म्हणून वहिनीला फोन केला, दादा रक्षाबंधनला तुझी आठवण आली रे म्हणून तुला फोन केला, पण दादा तू फोन उचलला नाहीस, असतील कामामध्ये, म्हणून तू फोन उचलत नाहीस म्हणून वहिनीला फोन केला. रॉंग नंबर म्हणून त्यांनी फोनच ठेवून दिला. कदाचित नसेल आवाज ओळखला म्हणून त्यांना नकोस त्रास देऊ. सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. आई बाबा गेले, माहेर माझं पोरख झालं. अरे आई बाबा गेले, माहेर माझं पोरक झालं. आठवणींचं आभाळ आज डोळ्यात साठून आलं.
वाईट ते वाटतंय, शेजारी येतात त्यांचे भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. दादा, ए दादा, नको नको दादा तुझ्या जमिनीची वाटणी. दादा तुला भीती वाटते का की मी जमिनीमध्ये हिस्सा मागल म्हणून माझा फोन उचलत नाहीस, म्हणून मला भीतोस दादा. पण दादा काळजी करू नको रे दादा, काळजी करू नको. नको नको तुझ्या जमिनीची वाटणी, आनंदानं खाईल तुझ्या घरची भाकरी आणि चटणी. तुझ्या या लाडक्या बहिणीला नको अंतर देऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. म्हणून दादांनो, भावांनो, इथं बसलेल्या सर्वच भावांना विनंती आहे, काही हेवे दावे असतील ना, काही वैरदावे असतील, काही रुसवा फुगवा असेल दादांनो, कमीत कमी वर्षातून दोन दिवस तरी तो रुसवा फुगवा बाजूला ठेवा. एक म्हणजे रक्षाबंधन आणि दुसरी म्हणजे भाऊबीज. एखाद्या चातक पक्षानं जशी पावसाची वाट पाहावी की आता पाऊस पडल आणि माझी तहान भागल, तशी ती बहीण आपल्या भावाची वाट पाहत असते की आता माझा भाऊराजा येईल, की रक्षाबंधनला माझा भाऊराजा येईल आणि माझ्या हातानं त्याला राखी बांधेल. म्हणून भावांनो, रक्षाबंधनला का होईना, दीपावलीला भाऊबीजेला का होईना, बहिणीला घरी घेऊन या.